सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरण 100% भरण्याच्या उंबरठ्यावर आले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडला जात असून तसेच सुरू असलेल्या पावसामुळे कोयना नदीवरील जुना संगमनगर धक्का पूल आणि मूळगावचा पूल पाण्याखाली गेलेला आहे. तसेच निसरे आणि तांबवे येथील बंधारे सुद्धा पाण्याखाली गेलेले असून या परिसरात पाऊस वाढल्याने प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.